पुढील पुरस्कारासाठी सन्माननीय प्रकाशजी सुखलाल लोहार सर, पुणे. आज आपला समाज भूषण या पुरस्काराने विनम्रपणे गौरवण्यात येते की आपले कार्य फक्त लोहार समाजासाठी नव्हे तर इतरत्र समाजासाठी उपयोगी तथा लाभदायक ठरत आहे. हे कार्य आपण निष्ठेने करत असताना आज आपण पुणे सारख्या शहरात एन टी व ओबीसी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा व शहरात प्रभावी नेतृत्व पार पाडित आहात. तसेच भटक्या मुक्ती समाजाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळीत आहात. हे नेतृत्व पार पाडत असताना आपल्या मुखावरती कुठल्याही प्रकारचा गर्व अथवा अहम याची प्रतिमा दिसून येत नाही. तसेच खानदेश गाडीलोहार समाज मंडळ पुण्याचे माजी अध्यक्ष म्हणून देखील कार्यभार आपण उत्तमरित्या सांभाळलेला आहे. आपल्या या कार्याचा गौरव असून यांच्या फलस्वरूप या कार्याच्या गुणगौरव प्रित्यर्थ आपणा समाज भूषण या पुरस्काराने गाडीलोहार समाज उन्नती मंडळ कल्याण द्वारा सन्मानाने सन्मानित करण्यात येत आहे. आदरणीय मान्य श्री प्रकाशजी सुखलाल लोहार सर, पुणे. पुण्याला अध्यक्ष या पदावर असताना त्यांची सर्वात मोठी महत्वाकांक्षा की समाजाचं भवन व्हावं म्हणून. त्यानंतर काही कारणास्तव त्यांनी मंडळाचा राजीनामा दिला. विशेष या घरातल्या समाजकार्याची ज्योत पेटत असते. त्यांचे सुपुत्र हे विदेशात कार्यरत आहे, चौदा तारखेला येणार होते पण काही कारणास्तव आलेले नाही.
रवींद्रजी गणपत लोहार सर यांना शिक्षक रत्न या पुरस्काराने सन्मानित करतोय. आज आपणास शिक्षक रत्न पुरस्कार विनम्रपणे गौरवण्यात येतो की आपण शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कामगिरी बजावत भविष्यात विविध आव्हाने स्वीकारणारे निर्भय विद्यार्थी घडवण्याचे मौल्यवान कार्य करीत आहात. विद्यार्थी म्हणजे देशाचा भविष्य असतो. या कार्यामुळे एक उत्तम आदर्श शिक्षक म्हणून आपण समाजात वावरत आहात. या कार्यासोबत आपण समाजसेवेत देखील स्वतःला तन मन धनाने वाहून दिले आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे अखिल भारतीय श्री विश्वकर्मा प्रबोधिनीचे संचालक तथा नाशिक ब्रिगेड लोहार एक संघाचे महत्वपूर्ण पदावर विराजमान असून उत्तमरित्या समाजास योग्य प्रवाहात आणण्याचे कार्य आपण पाडित आहात. आपल्या आचरणातून नेहमी समाज कार्याबद्दलची तळमळता दिसून येत असते. या कार्याच्या गुणगौरव प्रित्यर्थ आपणास शिक्षक रत्न पुरस्काराने गाडी लोहार समाज उन्नती मंडळ कल्याणद्वारे सन्मानाने सन्मानित करण्यात येते. माननीय श्री रवींद्रजी गणपत राठोड सर, नाशिक. पुढील सन्मानार्थी आदरणीय महेंद्रजी रोहिदास लोहार सर यांना आपण दानवीर रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. आज आपणास दानवीर रत्न, सर किरण भाऊ टोपी राहू द्या. दानवीर रत्न या पुरस्काराने विनम्रपणे गौरवण्यात येते की आपण औद्योगिक क्षेत्रात एक आगळी वेगळी छाप निर्माण केली असता समाज कार्यात देखील आपला सहभाग अतुलनीय व प्रशंसनीय असतो. समाजाच्या विविध विकासात्मक कार्यासाठी आपले योगदान भरीव स्वरूपाचे असते. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे सामुदायिक विवाह सोहळा, वधूवर परिचय मेळावा, नॅशनल अवॉर्ड तसेच गुणगौरव सोहळा अशा विविध कार्यक्रमात आपली भरीव मदत लाभत असून आपण तन्मन धनाने स्वतःला झोकून देतात. कुठेही या कार्याचा आपणास मात्र गौरव नसतो. या कार्याच्या गुणगौरव प्रित्यर्थ आपणास दानवीर रत्न पुरस्काराने गाडी लोहार समाज उन्नती मंडळ कल्याणद्वारा सन्मानाने सन्मानित करण्यात येते. माननीय श्री महेंद्रजी रोहिदास लोहार, संभाजीनगर.
श्री प्रशांतजी सुखलाल लोहार यांनाही दानवीर रत्न पुरस्काराने आपण सन्मानित करतोय. सर्वांना परिचित आहेत, आपल्या कल्याणचे जावई आहेत शांताराम नाना यांचे ते जावई आहेत. विशेष आज आपणास दानवीर रत्न पुरस्काराने विनम्रपणे गौरवण्यात येतो की समाजाच्या प्रत्येक कार्यात आपला सहभाग व दातृत्व सर्वांसाठी हेवा वाटणारा असून आपल्या वैद्यकीय क्षेत्रातील कार्य सांभाळीत आपण लोहार समाजात एक आगळी वेगळी छाप निर्माण केली आहे. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे सन दोन हजार तेवीस नाशिक येथे सामुदायिक विवाह सोहळ्यात वधू मुलीसाठी शृंगार दागिन्याची प्रथम अनमोल भेट देऊन आपल्या दातृत्वाचा ठसा प्रत्येकाच्या मनात उमटवलेला हे देत असताना आपल्या मुखावर कधी याचा अतिजावपणा आढळून आला नाही. या कार्याच्या गुणगौरव प्रित्यर्थ आपणास दानवीर रत्न पुरस्काराने गाडी लोहार समाज उन्नती मंडळ कल्याणद्वारे सन्मानाने सन्मानित करण्यात येते आहे. माननीय श्री प्रशांतजी सुखलाल लोहार या प्रसंगी आनंदीला ढोलकबाई यांच्या मुलाचं लग्न होतं, सामुदायिक विवाह डिक्लेअर केलेला होता की कसं होईल म्हणून. त्यावेळेस प्रशांत भाऊने माझ्या कानात येऊन पहिलं भेट म्हणून घोषित करायला लावलं होतं. सामुदायिक विवाहातील पाचही मुलींना जोडपे चांदीचे जोडवे हे त्यांनी दान केलेले होते आणि ही एक अभिमानाच्या तिथून हे दातृत्व सुरुवात झालं, कारण सुरुवात ही महत्वाची असते. धन्यवाद प्रशांत भाऊ. पुढील सन्मानार्थी कल्याण मंडळ याचा प्रोटोकॉल निलेश भाऊने आपल्या कार्यात मोडीत काढलेला आहे, कारण आम्ही एकमेकांना पुरस्कृत सुद्धा करत नाही, पण निलेश भाऊंचं कार्य आम्हाला प्रभावित केलेलं आहे आणि कार्यकारिणीने ठरावित केलेलं आहे की निलेश भाऊंना सुद्धा आपण पुरस्कृत करावं म्हणून निलेश भाऊंना दानवीर रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
आज आपला दानवीर रत्न पुरस्कार विनम्रपणे गौरवण्यात येतो की आपण निष्ठेने गेल्या सतरा वर्षापासून मुंबई पोलीस सेवेत कार्यरत आहात. त्यासोबत आपला सहभाग समाजकार्यात अतुलनीय असतो. याचे फलस्वरूप आपण सात वर्षापासून गाडी लोहार समाज उन्नती मंडळ कल्याण यांचे संचालक पदावर कार्यरत आहात. गरजू होतकरू समाज बांधवांसाठी आपली मदत मोलाची असते. त्याचे उदाहरण म्हणजे समाजाच्या गरजू गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून समाजापुढे एक आदर्श ठेवून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कोरोना काळात आपण सेवा बजावत गेल्या या अनमोल कार्यप्रित्यर्थ आपला सन्मान माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या हस्ते करण्यात आला होता. या कार्याच्या गुणगौरव प्रित्यर्थ आपणास दानवीर रत्न पुरस्काराने गाडी लोहार समाज उन्नती मंडळ कल्याण द्वारा सन्मानाने सन्मानित करण्यात येते. माननीय श्री निलेश रतिलाल पवार सर, टाळ्या वाजवून स्वागत करा. त्यांची मिसेसही आलेले, मी त्या ताईंना विनंती करतो त्यांनी ताई या. कारण मागच्या वर्षी कोरोना काळानंतर आपण कल्याणमधील समाजबंधूंचा नुकतेच I T I प्रशिक्षक म्हणून जे निवृत्त झालेले आहेत असे आमचे आदरणीय बंधूजी माननीय श्री विजयजी कमलाल जाधव यांना आपण समाजभूषण या पुरस्काराने सेवानिवृत्त झाल्याबद्दल आपण पुरस्कृत करतोय. जीवनपट माननीय श्री विजय गमलाल जाधव, वडील स्वर्गीय गमलाल श्यामलाल जाधव, आई श्रीमती लीलाबाई गमलाल जाधव. जन्म दिनांक एक जून एकोणीसशे सहासष्ट. शैक्षणिक पात्रता I T I I T I प्रशिक्षकपदी नियुक्ती दिनांक सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशी. सेवानिवृत्त एकतीस मे दोन हजार चोवीस. सेवार्थ एकोणचाळीस वर्षे तीन महिने. उपलब्धी: देवभूमी नाशिक येथून I T I प्रशिक्षक पदावर रुजू होऊन सेवेस प्रारंभ. ग्रामीण भागातून आपला जन्म, I T I ची परीक्षा उत्तीर्ण होऊन I T I प्रशिक्षक पदाची धुरा सांभाळत पितृ ऋणातून आपल्या मुलांमध्ये योग्य संस्कार रुजून आज मुलं योग्य देशाचे शिखर गाठून आपापल्या संसार सांभाळीत आहात. हेच एक ऋण न समजता आपण समाजाचे देखील ऋणी लागतो. या निस्वार्थ भावनेने समाजसेवा करत आपणास आज समाजाचे ज्येष्ठ समाज भूषण या उपाधीने गौरवण्यात आले आहे. आपण समाजासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आहात. फक्त आपण आपल्या I T I प्रशिक्षण सेवेतून मुक्त झाला आहात. यानंतर आपणास तन्मन धनाने समाजाची अशी निस्वार्थ सेवा करायची आहे असा दृढ विश्वास असून या कार्याच्या प्रित्यर्थ आपणास गाडी लोहार समाज उन्नती मंडळ कल्याण द्वारा सन्मानित करण्यात येते. माननीय श्री विजयजी गमलाल जाधव सर.